जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. व्हिडिओचं टायटल पाहून आज तुम्हाला थोडंसं वेगळं वाटलं असेल की नेमका वनवास सुरू होतोय म्हणजे काय. एकीकडे माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना आंभोरे यांचा फोटोसुद्धा त्यावरती आहे आणि माझा हसतानाचा चेहरा आहे, अशा पद्धतीचा संमिश्र बॅनर दिसतंय. नेमकी काय भानगड आहे? भानगड फारशी काही विशेष नाहीये. विशेष म्हणजे ती विशेष आहे सुद्धा आणि नाही सुद्धा. जास्त कोड्यामध्ये न टाकता थेट मुद्द्यावरती येतो. आज मंगळवार आहे आणि अंगारिका चतुर्थी आहे. काल सोमवार होता. कालच्या सोमवारी मी माझी शाळा आटोपल्याच्या नंतर माझ्या वाहनाने परमपूज्य गुरु परशुराम नाना आंभोरे यांच्या भेटीसाठी त्यांच्या मंदिरावरती गेलो होतो. जाण्याचं कारण असं की आषाढ महिना सुरू होत आहे आणि आषाढ महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा तोंडावर येऊन ठेपलेली आहे. म्हटलं गुरुपौर्णिमेसाठी नानांना देऊळगाव राजामध्ये बोलवावं, नानांचा या ठिकाणी पाद्यपूजनाचा सोहळा एक लघु स्वरूपामध्ये या ठिकाणी आयोजित करावा आणि यासाठी मी मूळ अक्षदा घेऊन आणि त्या ठिकाणी नानांना आमंत्रण देण्यासाठी गेलो होतो. संध्याकाळी मी तिथे साधारणतः 7 वाजता पोहोचलो. त्यानंतर नानांचं दर्शन वगैरे झालं, काही गप्पा झाल्या, काही सूचना झाल्या आणि नानांनी मला एक कडक सूचना दिली. ती सूचना मी तुमच्या सर्वांनाही या ठिकाणी सांगू इच्छितो. घडलं असं की गेल्या 8 दिवसांपासून श्री जगदंबा परशुराम नानांना विशेष असे दृष्टांत माझ्याबद्दल देत होती असं नानांनी मला सांगितलं. जगदंबा नानांना <clears throat> सतत सांगत होती की त्या ठिकाणी माझ्यावरती संकट आहे आणि माझ्यावरती काहीतरी कटकारस्थान करून माझ्या नावाने खोट्या तक्रारी देण्याचा संभव आहे किंवा माझी बदनामी करण्याचा संभव आहे आणि दाट धोका येणाऱ्या ह्या एका महिन्याच्या काळामध्ये मला राहणार आहे. हे वारंवार दररोज दिवसातून संध्याकाळच्या आरतीच्या वेळेला जगदंबा नानांना दृष्टांत स्वरूपामध्ये देत होती. शेवटी असं म्हणतात की गुरु शेवटी गुरु असतो, चेला शेवटी चेला असतो. आज माझी जी ऐपत आहे, माझी जी काही लायकी आहे ती नानांच्या चरणापाशी आहे. आज नानांचं वय 95 वर्ष आहे, 95 इयर ओल्ड आहेत ते. वयाच्या 95व्या वर्षापर्यंत ते स्वतः बाळजोगती असल्यामुळे त्यांनी कुठेही विवाह केलेला नाही. स्वतःच्या आईच्या सुद्धा हातचं जेवण त्यांनी वयाच्या 13व्या वर्षापासून त्यागलेलं आहे. वयाचं 13वं वर्ष ते आता त्यांचं 95वं वर्ष, एवढा प्रदीर्घ काळ पाणी स्वतःच्या हाताने आणून पिणार, स्वयंपाक स्वतःच्या हाताने करून त्याचा नैवेद्य जगदंबेला दाखवणार, नंतर स्वतः ग्रहण करणार आणि अक्षरशः अतिशय खडतर आणि मी तर असं म्हणेल की हठयोगाद्वारे स्वतःचं जीवन व्यतीत करणारे ते एक महान व्यक्ती आहेत. त्यांच्याबद्दल बोलायला शब्द अपुरे पडतील. पूर्ण त्यांच्या पंचक्रोशीमध्ये गावामध्ये नानांचं नाव आहे. नानांच्या शब्दाला किंमत आहे. म्हणजे त्यांचा शब्द एकदा गेला की तो ब्रह्मवाक्य असतो. हा माझा सुद्धा अनुभव आहे. जसं की तुम्हाला सांगतो, लहानपणी मला त्या ठिकाणी डॉक्टर बनण्याची इच्छा होती.
मी नानांना बोललो, म्हटलं नाना मला डॉक्टर बनायचं. मला म्हटले, आता ते आमचे जो विदर्भ आहे, विदर्भामध्ये त्यातल्या त्यात जो आमचा हा पट्टा आहे, आमच्या पट्ट्यामधील भाषा थोडीशी वेगळी आहे. ते त्यांच्या ट्युनिंगमध्ये मला म्हटले होते, मला म्हटले <clears throat> जायरे म्हटले हेलपाट गुंगाऱ्या, आमच्या इकडचा शब्द आहे हेलपाट गुंगाऱ्या म्हणजे वेंदळा. जायरे म्हटले हेलपाट गुंगाऱ्या, तू हातामध्ये छडी घेऊन मास्तर होशील, लिहून घे. तसंच झालं, मी शिक्षक झालो आणि तेही अनपेक्षितपणे, म्हणजे मी कसा शिक्षकी फील्डकडे ढकलल्या गेलो माझं मला कळालं नाही. तर नानांच्या शब्दावरती माझा पूर्ण विश्वास आणि माझाच काय, त्यांचं शब्द म्हणजे ब्रह्मवाक्य पंचक्रोशीला ठाऊक आहे. नानांनी मला सांगितलं की 8 दिवसापासून देवी जगदंबा दररोज मला तुझ्याबद्दल दृष्टांत देते. मी माझ्या शुद्ध भाषेमध्ये सांगतोय, त्यांनी मला त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं. आणि <clears throat> जगदंबेने असं सांगितलंय की मी जे काही समाजकार्य करत आहे, ध्यानधारणा असेल किंवा या ठिकाणी लोकांना कमी पैशामध्ये ज्ञानमाळ उपलब्ध करून देणं असेल किंवा विद्या शिकवणं असेल, त्या ठिकाणी शिबिर घेणं असेल, हिंदू धर्माच्या प्रचाराचं प्रसाराचं जे काही कार्य माझ्या हातून चालू आहे, याच्यामुळे काही लोकांना, विशिष्ट समाजातील काही घटकांना आणि काही व्यक्तिगत लोकांना पोटशूळ उठलेला आहे. आणि हा पोटशूळ उठल्यामुळे मग माझ्या विरुद्ध काहीतरी कटकारस्थान करून बदनाम करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. जे नानांनी सांगितलं ते थोडंफार काही दिवसांपासून मला जाणवत होतंच, परंतु हे बघा, मन चंगा तो काठवत में गंगा. माझं मन मुळामध्ये चांगलं आहे ना, मग माझ्या विरुद्ध कोण कटकारस्थान रचतंय? कारण की जसं आता बघा, हल्ली तर एक ट्रेंड सुरू झाला आहे आरक्षणाविषयीचा, त्यामध्ये एक डायलॉग आहे, एक वाक्य आहे, ते असं की जेव्हा एखादा योद्धा शरण येत नाही, त्याला हरवल्या जात नाही, तेव्हा त्या योद्ध्याला शरण येत नाही किंवा हरत नाही म्हणून बदनाम केलं जातं. तसाच काहीसा विषय इथे, म्हणजे विनाकारण माझ्या नावाची काहीतरी बदनामी करणे किंवा खोट्या तक्रारी दाखल करणे किंवा काहीतरी या सदृश काही 2-3 व्यक्ती त्या तयारीला लागलेले आहेत, असं माझ्या कानावरती पूर्वापार होतंच. परंतु जगदंबेवर मी सर्व सोडलेलं, नानांचा आशीर्वाद आहे, तुमच्या सर्वांचं प्रेम आहे, जगदंबा आहे, मी चिंता करत नाही अशा थिल्लर गोष्टींची आणि थुकरटपणाची. पण नानांनी मला सांगितलं की तुझा वनवास काळ आता सुरू होत आहे आणि लवकरात लवकर तुझ्यावरती खोटा आरोप येईल आणि तू यापासून घाबरू नकोस. आणि मला तुम्हाला सांगतो, मी नानांना म्हणजे शेवटी माझे बाप आहेत ना, ते माझे वडील आहेत, गुरु वडील आहेत, गुरु आहेत माझे. नानांना म्हटलं, नाना जर मी माझ्यावरती खोटा आरोप येणार असेल तर मग मी जेलमध्ये जाईल का हो, असं म्हटलं त्यांना. नाना मला म्हणून राहिले, अरे 2 भाकरी शिल्लक खायच्या म्हणले, उलट घरचं बेसन चांगलं लागत नाही, तिथलचं पिठलं जास्त भारी लागतं. अशी आमची थट्टा मस्करी सुद्धा झाली.
आणि नानांनी सांगितलं, तू चिंता करू नको, तुझ्यावरती कोणी कितीही खोटा आरोप आणू दे, तुझ्या नावाने खोट्या तक्रारी दाखल करू दे, तुला त्या ठिकाणी बदनाम करू दे. 8 दिवस आधीपासून जगदंबा जर मला सांगून राहिली की तिथे मुकुंद आंधळेवरती संकट येणार आहे, तुझ्या चेल्यावरती संकट येणार आहे, तर जगदंबा जो हा आरोप घेईल, जो तुझ्यावरती हे षडयंत्र रचेल, त्याला त्या ठिकाणी शिक्षा सुद्धा नक्कीच देईल. मग मी म्हटलं, आतापर्यंत का चूप बसलेली आहे, अजून का नाही शिक्षा दिली? नाना मला म्हटले, अरे सीतेचं अपहरण झाल्याशिवाय म्हटले रावणाचा वध रामाला करता नाही आला, पहिले सीतेला पळवून न्यावं लागलं. गुन्हा घडू द्यावा लागतो, गुन्हा घडल्याशिवाय परमेश्वर सुद्धा त्या ठिकाणी नियतीमध्ये हस्तक्षेप करत नाही. त्यामुळे जगदंबा गुन्हा घडण्याची वाट बघते. देऊ दे म्हटले, तुझ्या नावाने खोट्या तक्रारी देऊ दे, तुला बदनाम करू दे, जे हे 2-3 जण करतील त्यांना म्हटले जगदंबा बघेल आणि मी सुद्धा या म्हातार वयामध्ये माझी काय ऐपत आहे त्यांना दाखवेल. नानांचा शब्द मला फार मोठा आहे. असो, आता मूळ मुद्द्यावरती येतो. मूळ मुद्दा असा की माझ्या गुरुचं वाक्य हे ब्रह्मवाक्य असतं, हे मी नेहमी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी जर सांगितलंय ना की येणारा काळ माझ्यासाठी वनवासाचा आहे, येणारा काळ माझ्यासाठी बदनामीकारक आहे, येणाऱ्या काळामध्ये माझ्याविरुद्ध खोट्या तक्रारी दाखल केल्या जातील, त्यांचा शब्द निघाला म्हणजे त्या ठिकाणी ब्रह्मदेव बोलला, 1000% ती गोष्ट घडणार हे माझ्या अंतर्मनाला माहिती आहे. परंतु काहीच हरकत नाही, याचा कुठल्याही प्रकारचा परिणाम आपल्या जगदंबा देवी संस्थांच्या दिनचर्येवरती अजिबातच होणार नाही. जसे ध्यान शिबिरं चालत होते तसेच पुढे सुरू राहतील. जसे लोक या ठिकाणी भक्तिभावाने दर्शनाला येत होते, देवीचा उदी अंगारा पाणी कपाळाला लावून दर्शन घेऊन एक कप चहा पिऊन जात होते माझ्याकडून, तो दिनक्रम मी घरी असो किंवा मी बाहेर असो, बाहेर म्हणजे समजून घ्या मला काय म्हणायचंय, कुठेही असो, तो दिनक्रम थांबणार नाही. दुसरा विषय म्हणजे अनेक माझे चांगले शिष्य या ठिकाणी मी तयार केलेले आहे, ज्यामध्ये आमचा शुभम परदेशी आहे, सिद्धांत जायभाये आहे, नंदकिशोर लांडे आहे, दत्ता कांबळे आहे, प्रसाद जाधव आहे, अजित गारगोटे आहे, शिवाजी सूर्यवंशी आहे, भगवान चव्हाण आहे, वंदना पवार आहे, स्वाती बारबाई आहे, मोहिनी कदम आहे. अनेक शिष्यांची यादी मला या ठिकाणी मोठी सांगता येईल, ज्यांना मी गादीधारक बनवलेला आहे. गादीवरती बसून लोकांची कोडी कशी सोडवावी, लोकांना कुठल्या देवीच्या प्रार्थनेमुळे अधिक फरक पडेल हे सर्व शिकवलेलं आहे. मी 4 दिवस फुकटची भाकर खाण्यासाठी समजूया आपण तुरुंगात गेलो, जेलमध्ये गेलो, कोणीतरी माझ्या विरुद्ध खोटी तक्रार केली, अजिबात माझं दुकान बंद राहणार नाही. दुकान म्हणजे माझं धर्मकार्य बंद राहणार नाही. माझ्या एका चेल्याला तुम्ही फसवायला पहा, दुसरे 4 चेले त्या ठिकाणी जागा घेतील, पण धर्मकार्य दुप्पट जोराने दुप्पट जोशाने सुरूच राहील. कारण माझ्या अंगामध्ये सुद्धा खऱ्या गुरुचं रक्त आहे, परशुराम नाना आंबोरे यांचं रक्त आहे. मी कच्च्या गुरुचा चेला नाही. आणि जगदंबा जर 8 दिवस आधीपासून माझ्या गुरु वडिलांना, माझ्या बापाला, माझ्या परशुराम नानांना दाखवते तर ठीक आहे. येणाऱ्या काळामध्ये खोटा रिपोर्ट दाखल करण्याची तयारी करणाऱ्या किंवा षडयंत्र रचणाऱ्या त्या 2-3 सद्गृहस्थांना जगदंबा किती प्रेमाने ठेवेल, किती प्रेमाने नाही, पुढचा त्यांचा काळ किती आनंदाचा असेल, हे तर सर्वजण बघतीलच, मीही बघणारच आहे. परंतु हा विषय जगदंबेनी नानांना सांगितला. हा विषय मला फार जास्त आनंदाचा आहे. मला असं वाटायचं की मी भक्ती मार्गामध्ये कुठेतरी कमी पडतो. हल्ली माझा जास्त उपासना शिबिरामुळे किंवा दौऱ्यांमुळे, नोकरीमुळे जगदंबेची फारशी साधना घडत नाही पूर्वीसारखी. मनाला खंत राहायची की बाबा माझं जगदंबेकडे दुर्लक्ष झालंय का किंवा जगदंबेचं माझ्यावर दुर्लक्ष झालंय का. पण 8 दिवस जर जगदंबा नानांना दृष्टांत देते तर कळून चुकलं, ती कालही माझ्या पाठीशी होती, आजही माझ्या पाठीशी आहे, उद्याही माझ्या पाठीशी राहील. माझे भरभक्कम माझे गुरु माझ्या पाठीशी आहे आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे. जिएंगे तो और भी लढेंगे. देऊ द्या माझ्या नावाचा खोटा रिपोर्ट देऊ द्या, माझ्या नावाने खोट्या तक्रारी दाखल करू द्या. आणि माझ्या घरामध्ये मुळामध्ये 8-8 CCTV कॅमेरे लावलेले असताना संडास बाथरूम वगळता माझ्या बेडरूममध्ये सुद्धा कॅमेरा लावलेला आहे. अशा ठिकाणी खोटा आरोप घेण्याची किंवा खोटा बनाव करण्याची लोकांची हिंमत कशी होते हाही संशोधनाचा विषय आहे. पण मी याच्यात कुठलाही कायदा हातात घेणार नाही. माझे कर्म चांगले असतील, तन मन धन सर्व अर्पण करून गुरूंची आणि जगदंबेची सेवा केली असेल, सत्कार्याने चाललो असेल तर हा कठीण प्रसंग, हा वनवासाचा काळ सुद्धा जगदंबा माझ्याकडून पार करवून नेईल. आणि ह्या व्हिडिओचा उद्देश एकच की उद्या जर काही रिकामी हरकत झाल्यास, काही भानगड झाल्यास, जे नानांनी मला सांगितलं ना तेच मी तुमच्या सर्वांना सांगतोय. कोणीही अजिबात डिस्टर्ब होऊ नका. दैनंदिन कार्य तशाचा तसंच सुरू राहील ना इथं शिबिरं बंद होतील ना माझ्याकडे येणाऱ्या भक्तांची गर्दी कमी होईल. मी काही दिवस बाहेर असलो किंवा समजा मला काही कुठेतरी फसवलं तरी गादी सुरूच राहील, गादी बंद होणार नाही. किंवा माझ्या पत्नीला सुद्धा मी त्या लायकीचं बनवलेलं आहे, ती माझ्या पाठीमागे खंबीरपणे मंदिराचा कारभार आणि संस्थान गादी चालवू शकते याची पूर्ण खात्री आहे. या ठिकाणी मंदिर ट्रस्टची आपली विश्वस्तची एक त्या ठिकाणचा संघ आहे, विश्वस्तांचा संघ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनुसार या ठिकाणी आपल्याला कॉपरेटिव्ह करतो. सर्व गोष्टी आपल्या अनुकूल आहे. समजूया काही काळ खडतर निभावून नेऊ. तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा असं अजिबातच म्हणणार नाही. पण असं असतं ना की आपल्याला कुठेतरी जिव्हाळ्याचं कोणीतरी हवं असतं. माझ्या जिव्हाळ्याचे तुम्ही आहात, मायबाप जनता आहे, दर्शक आहे, प्रेम करणारे उपासक आहे. नानांनी काल मला सांगितलं, माझी पत्नी म्हटली अहो हा विषय यूट्यूबवर नका सांगू, त्यामध्ये इज्जत कमी होते. मी विचार केला, काल विचार केला, आज दिवसभर विचार केला की व्हिडिओ टाकू की नको, व्हिडिओ टाकू की नको. परंतु शेवटी मी काल मी एक जुना जो मी म्हणजे 3 दिवसापूर्वी शूट केलेला व्हिडिओ होता रेणुका मातेची साधना, तो काल अपलोड केला आणि कालपासून आजपर्यंत विचार करून मी या ठिकाणी ठरवलं की नाही, हा विषय जनतेपासून लपवायचा नाही. अरे जे खोटा आरोप घेणार आहेत, जे त्या त्या पद्धतीने षडयंत्र रचत आहेत त्यांना लाज वाटली पाहिजे, त्यांना शेण खाण्याची अक्कल पाहिजे की हिंदू धर्माचं कार्य करणाऱ्या एका मंदिराच्या अध्यक्षावरती, त्या ठिकाणच्या एका गुरुवरती, या ठिकाणी एका असणाऱ्या प्राध्यापक व्यक्तीवरती आपण खोटे आरोप घेण्याचं षडयंत्र रचतोय.
म्हणजे कुठल्या तरी एक दोन महिलांना हाताला पकडून त्या महिलांना जाऊन सांगणार की बाबा आंधळे सरांपाशी जा, आंधळे सरांना जाऊन सांगा की आम्हाला असं असं काही करायचं आहे आणि आमच्याकडून पैसे घ्या. मुळामध्ये मी पैसे घेतो तर डंके की चोटवर घेतो. माझ्या उपासना शिबिराची फी 1100 रुपये प्रति व्यक्ती आहे तर आहे, यामध्ये कुठलाच तुझा भाव नाही. त्याचा सर्व लेखाजोखा हा आम्हाला धर्मदाय आयुक्तांकडे ऑडिट करून दरवर्षी द्यावा लागतो. एक न एक रुपया जगदंबेच्या खात्यात जमा होतो, जो आम्ही वरती दाखवतो सुद्धा. त्यामुळे कर नाही तर डर नाही, मला कोणाच्या बापाची भीती सुद्धा नाही, कारण माझा बाप माझे परशुराम नाना माझ्या पाठीशी अजूनही वयाच्या 95व्या वर्षी खंबीर आहे. मायबाप जनता आहे, जगदंबा आहे, नवनाथ महाराज आहे, सर्व काही व्यवस्थित होईल. चला, व्हिडिओला या ठिकाणी पूर्णविराम देतो. सर्वांचं कल्याण असो, जे माझ्या विरुद्ध खोटा आरोप घेण्याच्या तयारीत असतील त्यांचं तर अधिक कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.